नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले गट यांचा आज इथे पत्रकार परिषद होती. काय मुख्य कारण होतं, आपण सरांशी जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, काय कारण होतं आजची प्रेस कॉन्फरन्सचं आणि काय विषय होता?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिवस महाडच्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये 3 नोव्हेंबर रोजी आयोजित केलेला आहे. आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली हा वर्धापन दिन 3 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न होणार असून या वर्धापन दिनाच्या अध्यक्षपदी आपल्या महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राजाभाऊ सरोदे हे असणार आहेत. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात रिपब्लिकन पक्षाचे नेते, केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले साहेब आपली राजकीय भूमिका जाहीर करणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणार आहेत.
प्रत्येक म्हणजे ह्या वेळेच्या जी इलेक्शन आहे ह्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टीची काय मुख्य भूमिका असेल आणि प्रत्येक नेहमीच्या इलेक्शनपैकी ह्या वेळेला काही वेगळेपण असेल का आणि ह्याचा परिणाम काय होणार आहे?
नाही, रिपब्लिकन पक्षाची युती ही देशात आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षासोबत असल्यामुळं रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत आहे. त्यामुळं महायुती आणि रिपब्लिकन पक्ष एकत्रित या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लढवल्या जातील आणि त्या दृष्टीने महायुतीचे नेते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नेत्यांना योग्य तो सन्मान देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, महाबोधी महाविहारासाठी मुख्य मुक्त आंदोलन होतं, मुक्ती आंदोलन, आणि जे की आझाद मैदानामध्ये होतं. आठवले साहेबांनी सगळ्यात जे महाविकास आघाडीचे नेते असेल किंवा जे विरोधी नेते असतील त्यांना सुद्धा आवाहन केलं होतं, पण तरी सुद्धा त्या हिशोबाने जेवढी गर्दी पाहिजे तेवढी गर्दी आझाद मैदानामध्ये झाली नव्हती. त्याबद्दल काय सांगाल?
नाही, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तो मोर्चा एकदम प्रचंड झाला, लोकांची गर्दी होती. कोणीतरी वेगळा संदर्भ काहीतरी अपप्रचार करत आहे. त्यादिवशी प्रचंड ऊन असल्यामुळे लोक खुर्चीवर त्यावेळेला उभे थांबले नाही.
आंबेडकर परिवार नव्हता याच्यामध्ये.
नाही, ते आंबेडकर परिवार नव्हता हा भाग याचा नव्हता याचा अर्थ मोर्चा यशस्वी झाला नाही असं थोडं आहे. रिपब्लिकन पार्टीच्या मोर्चामध्ये आपणही पाहिलं, मेट्रोपासून प्रचंड हजारोच्या संख्येने लोक होते. फक्त एवढेच होते की लोक आले आणि गेले. लोक उन्हाच्यामुळे ते थांबू शकत नव्हते. उन्हाचा शेल्टर आम्ही न केल्यामुळे ते त्या दिवशी लोक काय जास्त, परंतु प्रचंड लोक त्या दिवशी मोर्चाला उपस्थित होते.
धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.